माझं काम कसं चाललंय दाखव. तिकडं तो पैठणीचा कपडा पॅकिंग केलं त्यांनी, म्हणजे तुमच्याकडे नाही पाठवलं हे मला I think ते बोलतात. आणि त्यांचा पत्ता हे तुम्ही पाहिलेलं आहे, कधीतरी सुंदर दिसतो ग्रेमध्ये ब्लॅक डिझाईन आहे. हे पैठणीचे मटेरियल आहेत सगळे. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नवरात्री आले आणि काम कसं चाललंय दाखव तुम्हाला. फक्त सगळीकडे तुम्हाला कपडे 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 दिसते. ह्यात पण कपडे आहेत, वर्कला द्यायचं आहे. हे पार्सल आलं आहे मला, जे ओपन करायचं आहे आणि हे सगळे कोरियर करायचे आहेत. असं बाजूला काढून ठेवलं आहे. नऊवारी आहे आणि आतलं दाखवते मी तुम्हाला, आतलं दाखवते. हे बघा कसं चाललं आहे माझं काम. तिकडं तो पैठणीचा कपडा ह्याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला. हा पैठणीचा कपडा आहे, हा पैठणीचा कपडा आहे, हे बटरस्केपचा कपडा आहे, हा कॉटन आहे. ते असं इथून काढलेलं आहे. हे शिवायचे आहेत, थोडे शिवलेले आहेत. इकडे अस्तर आहेत. आता हे आधी सगळ्यात आधी हे बंद करते, पटपट काम करून घ्यायचं आहे. व्हिडिओ एडिटिंगला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे नेटचा इश्यू असल्यामुळे. आणि हे पटपट पटपट आधी काढून ठेवते आणि पार्सल ओपन करते. तो पसारा नंतर काढून ठेवते, हे पार्सल काढते. आणि हे शिवलेलंच आहे. मी म्हणले असं कसं याने हे केलं, पण इकडं हाताने शिवलेलं आहे. हे माझा पत्ता ज्याच्यावर हे करतात त्यांचा पत्ता दाखवणार नाही, तर आता सावकाश काढते. त्यांचे मेसेज येऊन गेले मला 2-3दा, पण मला जमलं नाही. पार्सल एकदम व्यवस्थित पॅक केलं आहे त्यांनी, जे हाताने शिवलं आहे, धाव दोरा टाकला आहे, पण जाड असा चांगला दोरा आहे. ह्यांचं आधी मी व्हाईट धनश्रीचा जो आहे साटिनचा, तो ड्रेस खूप फेमस झाला, व्हायरल झाला तो. तो ड्रेस माझ्याकडून त्याने शिवून घेतलेला, ऑर्डर दिलेली. मग तेव्हा सांगितलं होतं त्याने की मी पार्सल पाठवते. आत्ता त्यांनी पाठवलं तेव्हा नाही सांगितलं, आधी पार्सल पाठवलं. मग त्याच्यानंतर त्यांचा फोन आला की ताई पार्सल आला का? पार्सल मला येऊन भेटलं, पण सरनेमावरून माझ्या लक्षात आलं की ह्यांनी मला आधी ऑर्डर दिली होती, तेव्हा सांगितलं होतं की अजून एक शिवायचं आहे म्हणून. छान पण केलं त्यांनी. म्हणजे तुमच्याकडे किंगच्या बॅगा पाहिजे असं काय नाही आहे, हे आपल्या नॉर्मल कुठेही गेल्यावर तुम्हाला ह्या पिशव्या भेटतात अशा. तर ह्याच्यात तुम्ही हाताने शिवून पाठवू शकता. हे आत एक प्लॅस्टिकचा असा कवर घालायचा, साधं कॅरी बॅग, म्हणजे ते पिशवीसाठी 10 रुपये घालण्यात काय अर्थ नाही. एकदम व्यवस्थित शिवले त्याने. आता मी तुम्हाला दाखवते ही पिशवी कशी आहे ती.
तर अशाही पिशवीमध्ये तुम्ही पार्सल हे करू शकता, पाठवू शकता. हे आपल्या बॅगा कुठेही भेटतात अशा आपल्या, आपण काहीतरी सामान ते आणतो, हां, तर त्याच्यातून हे करून असं हे करून पॅक. आणि बघू साडी कशी आहे, मटेरियल आहे. ओहो, मटेरियल आहे की साडी आहे? साडी त्यांनी पाठवलं हे मला I think ते बोलते खूप सुंदर अशी साडी आहे. आणि जो पॅटर्न पाठवला आहे तोही कलर असाच आहे, पण तो मला वाटतं जीन्स की कॉटनच्या कपड्याचा आहे. आता त्यांना कधी हवं आहे, आरामात हवं आहे असं सांगितलं त्याने. ओके, असं ह्याला पदराला वर्क आहे. इथं एवढं क्लिअर दिसतंय की नाही माहिती नाही. आणि ओव्हरऑल साडी अशी आहे, मध्ये कुठंतरी मध्ये मध्ये एखादा बुट्टे आहेत आणि बॉर्डरला अशी साखळी डिझाईन आहे. हे मशीन वर्क आहे, पण सुंदर आहे असा कलर. तर जास्त वापरलेली नाही आहे साडी. हे एक सगळ्यात फायदा हे होतो साड्यांचा. एक मिनिट, हे कुठलं पडलं आहे? नाही, हे माझंच आहे, काय तर आहे. साड्या असतात ज्या कपाटात राहतात, आपण कधीतरी घालतो आणि त्या परत घालणार नाही. खूपदा घातले, कंटाळा आलाय, नको त्या कलर माझ्याकडे आहे, असं काय असेल तर तुम्ही सरळ त्याचे ड्रेसेस शिवून घेऊ शकता आणि माझ्याकडे पाठवू शकता. अलीकडे मी तुम्हाला पार्सल ओपन करून दाखवतच नाही आहे, होतच नाही आहे मला. आता हे समोर होतं, सगळं आवरत होते, तर म्हणले चालेल. एकतर नवरात्री, त्यानंतर आता दिवाळी, घरातले कामं हे सगळे. आणि तुम्ही बोलतील तुमचा अवतार कसा असतो, टी शर्टवरतीच तुम्ही जास्त असता. तर मला प्रचंड गरम होतं आहे, त्यामुळं मी शक्यतो टी शर्ट कॉटनचे घालते. मी बाहेर जाताना ते ड्रेस घालते, पण घरी मी अलीकडे टी शर्टच वापरायला लागले. कटिंग केलं आहे, त्याचं तुकडे इकडे तिकडे व्हायला लागले आणि हे लागणारे आहेत, त्याच्यामुळं माझं लक्ष तिकडं जातं आहे. मी सारखं अशी वागते आणि हे असे काढते, असं चाललं आहे. तर ही साडी आता त्यांनी डिझाईन पाठवलं तर ती डिझाईन ह्याच्यात होऊन जाईल. मिळती जुळती डिझाईन हवं बोलले तर ह्यातच काढून ठेवते. आणि त्यांचा पत्ता आहे त्याच्यातच मला पॅक करता येते का असं बघणार आहे मी, कारण फक्त फॉर्म लिहिले तिथे तिथे हे करावं लागेल. ओके चालेल, चला आता हे सगळं पसारा आवरते. ह्या कपाटात इथे अंधार असं आहे. ही इकत आणि कलमकारीचे जे कॉटनचे कपडे मागवते नेहमी ते वाले आहेत. आज एक जण आलं होतं, त्यांना दाखवायचं होतं, त्यावेळेस सगळं काढले आणि मी तसंच ठेवलं. तर हे पटपट पटपट आता काढून ते हे तुम्ही पाहिलेलं आहे. जर तुम्हाला ह्याच्यातलं काही ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही करू शकता. बरंच मटेरियल आहे ह्याच्यामध्ये. जास्त करून तर ब्लाऊज आणि टॉपसाठीच हा मला ऑर्डर येते ह्याची, पण असतं आधीमध्ये जसं जमेल तसं.
आत्ता आज जे आहे त्यांना हे पसंत पडलेलं आहे, व्हाईट आणि ह्याच्यावरती असा कलर आहे. नेहमी आणा, कधीतरी गेलं पैठणीचं ते मटेरियल आणलं आहे, तिथं काय नवीन दिसतं तर ते घेऊन येत असते मी, आणि ऑर्डर असेल तर आणते. तर हाही खूप सुंदर आहे, तो मला असं दाखवत दाखवतच मी ठेवते, दाखवणं पण होईल आणि ठेवणं पण होईल. हे मेहंदी कलरचं आहे, प्युअर कॉटन आहे. हे जो धनश्रीसाठी जो कलमकारी शिवला होता तो आहे हा. त्याच्यानंतर हा सुद्धा खूप सुंदर कपडा आहे. सविस्तर व्हिडिओ मी कधीतरी बनवेन, आता मला हे फक्त काढून व्यवस्थित ठेवायचं आहे. हे ह्याचा कुर्ता आणि ब्लाऊजच शिवला, जास्त करून कुर्ता, ब्लाऊज, जीन्सवरचे टॉप, क्रॉप टॉप आणि फुल ड्रेस म्हणजे कॉड सेट बोलतो ना तशामध्ये. हे बघा मेहंदी, हा इतका सुंदर कलर आहे हा पण. त्याच्यामुळे हा तर खूप सुंदर आहे, मल्टी कलर आहे. हा पाहिलेला आहे, हा पण खूप सुंदर दिसतो, ग्रेमध्ये ब्लॅक डिझाईन. तर नंतर थोडेसे डल होतात काही कलर असं विचारतात, तर कॉटन आहे थोडंसं होत असेल, पण कोणाची ह्या कपड्याबद्दल तक्रार नाही आली. खूप सुंदर असे हे मटेरियल निघालेत, कारण हे मागवते, हे महाग बसतात थोडेसे पण टिकतात. आता जास्त मटेरियल नाही आहे, हा जेवढा दाखवला हा उलटा आहे, हा ॲक्च्युली ब्लॅकमध्ये आहे हा, आणि इकडे पण आहे हा मटेरियल. थोडे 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 जे राहिले ते ठेवलेले आहेत ह्याच्यात. ब्लाऊज हे जसे ऑर्डर येतात तसं मी शिवून देत असते. हे काढून ठेवते मी व्यवस्थित आधी सगळं, कारण कलर व्हरायटी सगळं वेगवेगळं लागत असतं. जे आणले तेच मी हे करते, दरवेळेस ज्यांनी ऑर्डर दिले त्यांच्याच आणते, नाहीतर जास्त मटेरियल आणला आणि तो नाही संपला तर काय करायचं असं वाटतं मला. त्याचंसुद्धा कधी कधी टेन्शन असतं, कारण कपडा आणला आणि तो त्याच ह्याच्यामध्ये पिरियडमध्ये नाही संपला तर तो खराब होतो का असं वाटतं. होत नाही बोलतात, पण हा पूर्ण संपला, ह्याचा एकही तुकडा बघायला भेटणार नाही. आणि हा मध्ये शिवला होता, ह्याची पण ऑर्डर मिळाली, हे कपडा मागवला.
हे काढून ठेवते. आणि ह्याच्यामध्ये जे काही आहे मी तुम्हाला बोलले ना, ते पैठणीचे मटेरियल आहेत सगळे. चला पटपट पटपट आवरून झालं. हे ब्लाऊजसाठी मागवलं होतं. एक ते पिशवी जरा इकडं कर, मागून कर, त्या बाजूने कर. तो आला तिकडचा, तो काय आहे बघायचा. I think हो, हा पण पैठणीचाच आहे, जी ह्याच्यासाठी वापरते काय जॅकेट, फ्रॉक, ह्याचे काही ऑर्डर असतात ह्याचे. आणि हा पण ब्लाऊजसाठी व्हाईट जो आहे पफ दिलेला तो आहे. चला तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आजचं माझं सगळं जे काही आहे पसाराच म्हणा तुम्ही कपड्याचा तो दाखवला. आणि तुम्हाला कॉटनचं ह्याच्यातलं कुठलं ऑर्डर करायचं असेल तर नक्की तुम्ही करू शकता, तुम्हाला घरपोच भेटेल. पैठणीचा मटेरियल आहे, सगळं आहे. आणि कलमकारी, इकत, पैठणी, त्यात नऊवाऱ्या साड्या, ह्या साईडला नऊवाऱ्या साड्या आहेत, ह्या ऑर्डरच्या आहेत, इरकल आहेत, सगळ्या ऑर्डरच्या आहेत. जसं जसं जमेल तसं तसं मी त्याचे शिवते आणि पाठवून देते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.